अत्यंत महत्वा मला एका अत्यंत महत्त्वाच्या विषयावरची माहिती पूर्ण महाराष्ट्राला द्यायची आहे.
बोला बोला आव्हाड साहेब बोला. चला उपाध्यक्षांना बोलवा.
माननीय मंत्री महोदय, सांस्कृतिक मंत्री महोदय, माननीय सांस्कृतिक मंत्री श्री मुनगंटीवार यांनी एका मुनगंटीवार यांनी एका वृत्तपत्राला दिलेल्या मुलाखतीत असं म्हटलंय की याच्यापुढे जिजामाता, शिवाजी महाराज, शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक, संभाजी महाराजांचा जन्म, संभाजी महाराजांचा मृत्यू हा तारखेनुसार होणार नाही तर तिथीनुसार होईल. तो तारखेनुसार झाला पाहिजे ह्याच्यासाठी महाराष्ट्रामध्ये अनेक वर्ष लढा झाला आणि स्वर्गीय मुख्यमंत्री विलासराव देशमुख यांनी एकोणीस फेब्रुवारी ही सर्वानुमते फिक्स केली. आता परत तिथीवर नेऊन महाराष्ट्राचं वातावरण बिघडवण्याचं काम होऊ नये यासाठी मी या पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन आणतोय. तिथीनुसार आणायचा म्हणजे शिवाजी महाराजांच्या जन्मतारखेचा घोळ परत एकदा आणायचा आणि शिवाजी महाराजांच्या चारित्र्य बदनाम करणाऱ्या ब मो पुरंदरे आणि जेम्स लेनला साथ देण्याचा विचार हा सरकार करताय का, हे पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन मधनं मी मांडू इच्छितो.
चला विश्वजित कदमजी.